धनगर उपोषणकर्त्यांशी मुख्यमंत्र्यांचा संवाद. पंढरपूरला तीन मंत्री रवाना होणार. उपोषण सोडवण्यासाठी मंत्र्यांचे प्रयत्न. नवी दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक. बैठकीला नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात बैठकीत चर्चा. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात लढल्यानं महायुतीच्या एकशे त्र्याऐंशी ते दोनशे जागा येतील, संजय गायकवाडांचं विधान. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा मुंबई दौऱ्यावर. नड्डा यांची भाजपा नेत्यांसोबत बैठक. नड्डा आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेणार. जामनेर मतदारसंघात गिरीश महाजनांना तरुणांनी घेरलं. खराब रस्त्यावरून महाजनांना दुचाकीवर बसवून फिरवलं. व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल. संभाजीनगरमध्ये मद्यधुंद वाहन चालकाची गाडीला धडक. अपघातात चौघांचा मृत्यू.